पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरली नसून कष्टकऱ्यांच्या व श्रमिकांच्या तळहातावर तरली आहे, असे ठणकावत मनामनात क्रांतीची ठिणगी पेटवणारे थोर साहित्य सम्राट महान शाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती सिन्नर शहर व तालुक्यात विविध संघटनांनी उत्साहात साजरी केली. त्यानिमित्त युवा नेते उदय सांगळे यांनी मंगळवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी सिन्नर शहर व तालुका दौरा आयोजित केला होता. ठिकठिकाणी अभिवादन करत विविध समाजोपयोगी उपक्रमास त्यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मंगळवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची 103वी जयंती ठिकठिकाणी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली. या दिनाचे औचित्य साधून युवा नेते उदय सांगळे यांनी अनेक कार्यक्रमांना हजेरी लावत लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त अभिवादन केले व फक्त जयंती उत्सवच साजरा न करता गुणवंतांचा सत्कार, अनाथांचे पालकत्व व मुलामुलींच्या शिक्षणासाठी हातभार लावून त्यांना भरारी देण्याचे काम त्यांनी केले. सिन्नर शहरातील त्रिमूर्ती चौकातील क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनचे राजू कांबळे सरांच्या पुढाकारातून अजिंक्यतारा हॉटेलजवळ लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती निमित्त आयोजित उपक्रमास भेट देऊन विविध विषयांवर आपले मनोगत व्यक्त केले.
ते लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या 103वी जयंतीनिमित्त समाजात देणारे व वचिंत्याच्या व्यथा प्रभावीपणे मांडणारे असे थोर व्यक्तिमत्व म्हणजे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे. गावा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. वडील शिक्षण घेता आले नाही. ते वडिलांबरोबर मुंबईत आले. तिथे त्यांनी मिळेल ते काम केले. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे प्रथम लोकशाहीर होते. जगबदल भावी भाव सांगून गेले. कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला.
सर्व समाज बांधवांना या जयंतीनिमित्त माझी एक विनंती आहे की आपण फक्त जयंती उत्सव साजरा करून चालणार नाही, तर शिक्षणाकडे लक्ष द्यावं लागेल. खूप मोठ्या प्रमाणात शिक्षणाची समाजामध्ये अधोगती झालेली आहे. तर कृपया या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त आपण सर्वांनी एक निश्चय केला पाहिजे की आम्ही आमच्या मुलांना शिक्षण देणारच. ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, एक वेळेस अर्धी भाकरी खा, पण शिक्षण हे घेतलंच पाहिजे. तर आपण सर्वांनी या प्रकारचा दृढ निश्चय करावा, शिक्षणाकडे मुलांच्या बाबतीत लक्ष द्यावे. एवढे बोलून मी माझं भाषण संपवतो आणि परत एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज 1 ऑगस्ट हा दिवस साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण दरवर्षी साजरी करतो आणि एक अतिशय उत्साहाचं असं वातावरण आपल्या सगळ्यांमध्ये असतं. आपली ती मगाशी काय नाव ती आरती कांबळे ह्या आपल्या छोट्याशा चिमुकलीने अण्णाभाऊंबद्दल त्यांचा जीवनपट आपल्याला सांगितला आणि खऱ्या अर्थानं आण्णाभाऊ साठेंचं जे जीवन आहे ते जर आपण वाचलं, ते बघितलं तर आपल्या सगळ्यांना एका वंचित उपेक्षित ग्रामीण भागातला जन्माला आलेला एक मुलगा जगामध्ये त्याचं कौतुक केलं जातं. साहित्यरत्न म्हणून त्यांना लोकांनी पदवी बहाल केली, शाहीर म्हणून त्यांची पदवी बहाल केली आणि समाजातल्या ज्या रूढी परंपरा, ज्या अंधश्रद्धा असतील, समाजातलं वास्तव प्रदर्शन असेल, हे त्यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोचवलं. मी आपले सर्व सहकारी, आमचे सहकारी राजूजी कांबळे सर असतील, अनिल भाऊ सरवार असतील, रावसाहेबजी आढाव असतील, यांचे सर्व सहकारी दरवर्षी आपण हा कार्यक्रम घेतो. परंतु सर, आपण आता जयंती पुण्यतिथी करतोच, आपण मंडप देतो, हार घालतो, परंतु भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचं जे खऱ्या अर्थानं स्वप्न होतं की समाजातला उपेक्षित वंचित माणूस हा शिक्षणाच्या प्रवाहात आणला पाहिजे. आज अण्णाभाऊ साठेंकडं एक बौद्धिक क्षमता होती, ते काहीतरी बोलू शकत होते, साहित्य निर्माण करू शकत होते. याचं कारण काही प्रमाणात का होईना शिक्षणाचा त्यांनी ध्यास त्या ठिकाणी घेतला आणि म्हणून ते त्यांचं साहित्य जगासमोर आणू शकले. म्हणून आपली जी नवीन पिढी आहे त्यांना देखील आपण या प्रवाहामध्ये आणलं पाहिजे. मी तर म्हणेल दरवर्षी कार्यक्रम घेताना आपल्या समाजातले जे गुणवंत विद्यार्थी आहे त्यांचा सत्कार करा, त्यांना प्रोत्साहन द्या, त्यांचा सत्कार पाहून इतर मुलांनाही त्याची ईर्ष्या वाटेल आणि तेही अभ्यास करतील. आपण एक उपक्रम घ्या, दरवर्षी 2-5 मुली मुलं शैक्षणिकदृष्ट्या आपण दत्तक घेऊ. आपण बॅनर लावायला हार तुऱ्यांना हजारो रुपये खर्च करतो, तेच पैसे जर आपण या शिक्षणासाठी या मुलांना दिले तर खऱ्या अर्थानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांचं जे काही स्वप्न आहे ते खऱ्या अर्थानं आपण साकार करू शकू. कारण भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते दूध जर तुम्ही पिलं तर तुम्ही समाजात गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपण या गोष्टीकडे यापुढं प्राधान्य द्या. तुम्ही स्वतः शिक्षण क्षेत्रात काम करता आणि म्हणून काहीतरी रचनात्मक कार्य हे या पुढच्या काळामध्ये आपल्याला उभं करायचं आहे.
त्यानंतर तांबेश्वर मित्रमंडळ वावीवेस परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, क्रांतिगुरू फाउंडेशन वावी, नांदूर शिंगोटे, गोंदे, दापूर आदींसह असंख्य ग्रामीण भागातील कार्यक्रमांना भेट देत लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीस अभिवादन करून पुढील काळात आण्णाभाऊ साठे यांचे भव्य स्मारक उभारण्याचे आश्वासन लोकप्रिय युवा नेते उदय सांगळे यांनी तालुकावासियांना दिले. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
जयंती उत्सवानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे.
भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतींना विनम्र असं अभिवादन करून साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या 103व्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र असं अभिवादन करतो. आपले सर्व सहकारी योगेश भाऊ जाधव असतील, त्यांची सर्व टीम, आज हा जयंती उत्सव आपण दरवर्षी या ठिकाणी साजरा करतो. आमचे कांबळे सर असतील, अनिल भाऊ सरवार असतील, आम्ही सर्व सकाळपासनं अजिंक्य तारा हॉटेल, गावठा आणि आता वाळवेस या ठिकाणी साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहे. अतिशय आनंदाचा हा सोहळा आहे की ज्या महामानवांनी, ज्या साहित्यरत्न आण्णाभाऊ साठेंनी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभी केली असेल, छत्रपती शिवरायांवर पोवाडे केले असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना गुरुस्थानी मानून त्यांनी आपले क्रांतिकारी असं व्यक्तिमत्व घडवलं असेल, त्यांना अभिवादन करणं हे खऱ्या अर्थाने आपल्यासाठी अतिशय भाग्याची गोष्ट आहे. मी पुनश्च एकदा त्यांच्या स्मृतींना अभिवादन करतो आणि सर्व मित्रांना, तरुण सहकाऱ्यांना या कार्यक्रमाचं नियोजन केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय लहुजी, जय महाराष्ट्र.